नमस्कार शेतकरी मित्रांनो, यावर्षी ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला असेल अशा शेतकऱ्यांचं जर नुकसान झालं असेल तर त्यावेळेस पीक विमा कंपनीला फोन केला तर त्यांनी त्या शेतकऱ्यांची तक्रार घेतलेली नाही. त्याचं कारण होतं की त्यामध्ये त्यांना सांगण्यात आलं की यावर्षीचे जे काही नुकसान भरपाई आहे पीक विम्याच्या बाबतीत तर ती शेतकऱ्यांना उंबरठा उत्पादनावर आधारित मिळणार आहे, त्यामुळे त्यांनी तक्रारी घेतल्या नव्हत्या. मात्र आज एक शासनाचा म्हणजे केंद्र सरकारचा एक शासन निर्णय आलेला आहे. तो शासन निर्णय छत्रपती संभाजीनगरमधील अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना अर्थसहाय्य म्हणून आलेला आहे. आता त्या शासन निर्णयामध्ये केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांनी तिथं लोकसभेमध्ये अतारांकित प्रश्नांच्या लेखी उत्तरात एक माहिती दिलेली आहे पीक विम्याच्या बाबतची, आणि ती नेमकी माहिती काय आहे हे आपल्याला बघायचं आहे. कारण यावर्षी शेतकऱ्यांचे जे काही नुकसान झाले त्या शेतकऱ्यांच्या पीक विम्याकडे तक्रारी केल्या त्या कंपनीकडे, तरी त्या कंपनीने तक्रारी घेतल्या नव्हत्या. आता मी काय सर्व जो काही शासन निर्णय आहे तेवढा वाचून दाखवणार नाही, मात्र त्यामध्ये जो काही महत्त्वाचा नुकसान भरपाई पीक विम्याच्या संदर्भातला जेवढा कॉलम आहे तेवढाच वाचून दाखवणार आहे. तर त्यामध्ये गारपीट, भूस्खलन, पूर, ढगफुटी आणि नैसर्गिक आग यासारख्या स्थानिक जोखमीमुळे होणारे नुकसान आणि चक्रीवादळ, अवेळी पाऊस आणि गारपिटीमुळे होणारे कापणीनंतरचे नुकसान वैयक्तिक विमाधारक शेतीच्या आधारावर मोजले जाते. एक लक्षात घ्या, वैयक्तिक शेतकऱ्याच्या जे काही उत्पादन आहे त्याच्या आधारावर मोजले जाते असं यामध्ये दिलेलं आहे. आणि महत्वाचं यामध्ये जे सुरुवातीला दिलेलं आहे की गारपीट, भूस्खलन, पूर, ढगफुटी आणि नैसर्गिक आग यासारख्या स्थानिक जोखमीमुळे, मात्र ज्या काही स्थानिक नैसर्गिक आपत्ती होत्या त्या या महाराष्ट्र सरकारनं पीक विम्यामधून वगळलेल्या आहेत. आणि ही जी काही सुधारित पीक विमा योजना होती तर ती फक्त जे शेतकऱ्यांचं उंबरठा उत्पादन होईल त्या उत्पादनामध्ये जर घट आली तरच त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळू शकतो. मात्र आता यामध्ये पुढे काय दिले बघा, शेतकऱ्यांना या नुकसानाबद्दलची माहिती संबंधित विमा कंपनी, राज्य सरकार, वित्तीय संस्था, बँक यांच्याकडे राष्ट्रीय पीक विमा पोर्टलवर किंवा प्रधानमंत्री पीक विमा योजना ॲपवर ऑनलाईन स्वरूपात दाखल करायची आहे. मात्र या वर्षी कोणत्याच शेतकऱ्यांच्या पीक विमा कंपन्यानं तक्रारी घेतलेले नाहीत. मी स्वतः सुद्धा कंपनीला फोन लावला होता. कंपनीनं सांगितलं की या वर्षीचा पीक विमा हा तुमचं जे उंबरठा उत्पादन आहे त्यावर मिळणार आहे, त्यामुळे तुमचा तक्रार करून काहीही फायदा नाही असं त्यावेळेस सांगण्यात आलं होतं. आता या योजनेअंतर्गत मिळणारे लाभ पात्र शेतकऱ्यापर्यंत वेळेवर आणि पारदर्शकपणे पोहोचावेत या उद्देशाने केंद्र सरकारने प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या कार्यकारी मार्गदर्शक तत्वामध्ये वेळोवेळी व्यापक सुधारणा केल्या आहेत. ही योजना राज्य सरकारमार्फत राबवली जात असल्याने या संबंधीच्या तक्रारी किंवा प्रश्न तसेच विमाधारक शेतकऱ्यांचे दावे निकाली काढण्यासाठी यात जिल्हास्तरीय तक्रार निवारण समिती DGRC आणि राज्यस्तरीय तक्रार निवारण समिती SGRC यांचा समावेश आहे. मात्र एक लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, यावर्षी जे काही सगळ्यात जास्त नुकसान झालं होतं या अतिवृष्टीमध्ये आणि याच वर्षी हे पीक विम्याचे स्थानिक नैसर्गिक आपत्तीमधले ट्रिगर हटवले होते. एक उंबरठा उत्पादनावर शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे, पण आता ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे तिथं जर उंबरठा उत्पादन काढलं तरच त्या नुकसान मध्ये उत्पन्नामध्ये घट येईल. पण ज्या शेतकऱ्याचं नुकसानच झालं नाही तिथं जर उंबरठा उत्पादन काढलं तर ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्याला ना तर तक्रार करता आली ना त्याच्या उंबरठा उत्पादनामध्ये जी घट आलेली आहे त्याची तिथं उंबरठा उत्पादन काढण्यात आलेलं नाही, ते दुसरीकडेच काढण्यात आलेलं आहे. मग त्या शेतकऱ्यांना पीक विमा कसा मिळेल? मात्र या शासन निर्णयामध्ये सांगितलेलं आहे की पीक विम्याची वैयक्तिक तक्रार करता येत होती, मात्र पीक विमा कंपनीने घेतली नाही. आता तुमचं तसं नुकसान झालं होतं का आणि तुम्ही तक्रार केली होती का आणि तुमची तक्रार घेतली का नाही हे नक्कीच कमेंट करा. आणि हा सविस्तर शासन निर्णय तुम्हाला वाचायचा असेल तर याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन आपण सविस्तरपणे वाचू शकता. आता तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.